कावळे की दादा रे, या कलियुगामध्ये या वाढत्या पापामुळे जगामध्ये नैतिकता संपली आणि अनैतिकता पसरायला सुरुवात झाली. प्रत्येक माणूस दुःखी आहे. कोणाच्या जीवनामध्ये समाधान नाही. आपण जर विचारलं इथं की दादांनो सांगा, एवढी पैशाची श्रीमंती कमवली तुम्ही, एवढ्या भौतिक सुविधा तुम्ही मिळवल्या, पण का हो कोणीतरी मिळेल आपल्या खरवळ गावामध्ये ज्याच्या जीवनात जन्मापासून अजूनपर्यंत ज्यानं कधी दुःख पाहिलंच नाही? मिळेल कुणीतरी? कुणीतरी सुखी मिळेल या ठिकाणी? कोणाच्या जीवनात सुख नाही. प्रत्येकाचा चेहरा पहा. कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई धन बिन रहत उदास.